मी एक दीड वर्षापासून या नाशिक लोकसभा मतदार संघामध्ये फिरतोय आणि गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये या नाशिक लोकसभेचे काय काय प्रश्न आहे हे सगळ्यांची जाणीव मला आहे मग ग्रामीण भागातले प्रश्न असतील किंवा शहरी भागातले प्रश्न असतील या सर्वच प्रश्नांशी मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून निगडीत आहे त्याच्यामुळे गेल्या दीड वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये मला शिवसेना पक्षप्रमुखांनी शब्द दिल्याप्रमाणे मी ज्या वेळेला या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेत होतो फिरत होतो त्या मतदारसंघातला प्रत्येक गावागावातला माणूस प्रत्येक गावागावातला वाऱ्या बस्त्यांमधला माणूस याच्याशी माझी म्हणजे संबंध आहे मग कसे राजकीय संबंध असतील किंवा मैत्रीचे संबंध असतील किंवा कुठल्याही कामाच्या माध्यमातून त्यांचे आमचे संबंध असतील असं एक वेगळं नातं त्या प्रत्येक भागातल्या प्रत्येक आपलं आहे जोरावरती या संघामध्ये निवडणूक लढवण्याचा मानस केला होता पक्षप्रमुखांनी मला सांगितलं होतं वर्ष दीड वर्ष मी फिरलो मुळात म्हणजे मला हेच समजत नाही की कस अचानक कोणाच्या सांगण्यावरनं कोणाच्या माहितीतन माझी उमेदवारी कट केली गेली आणि डायरेक्ट दुसऱ्याला ना, दुसऱ्याचं नाव डिक्लेअर केलं गेलं वास्तविक पाहता आतापर्यंतचा हा ऐतिहासिक असं कधी झालं नाही पण जे काही झालं त्याच्या खोलापर्यंत मला जायचंय आणि म्हणून मी काल परवा ज्यावेळेला इतर लोक फॉर्म घेत होते त्यावेळेला माझ्या एका छोट्या बंधवाला मी सांगितलं आणि त्यांनी ते फॉर्म वगैरे आणले आता बघू उद्या परवा तेरवा जेव्हा वाटेल जेव्हा फॉर्म असेल त्यावेळेला मी फॉर्म भरेन अनेक पक्षामध्ये अनेक पक्षाच्या उच्चतम नेत्यांशी माझे घनिष्ठ संबंध याच्या अगोदर पासून राहिलेले असंच नाही आणि सगळ्यात पक्षांना बरोबर घेऊन काम करत असताना मी माझ्या पक्षाची मान कायम उंच ठेवण्याचं काम आतापर्यंत केलंय त्याच्यामुळे सगळ्या पक्षांना जाणीव आहे की कि हा किती कट्टर आहे त्याच्यामुळं मी आज या ठिकाणी या मी याच्यासाठी आलो होतो पण गिरीश भाऊ होते तर गिरीश भाऊंची माझी भेट झाली तुम्ही आपण सगळ्यांनी बघितलंय गिरीश भाऊ हे काही मला नवीन नाही गेल्या मागच्या दोन पंचवार्षिक म्हणजे दहा वर्ष ते गिरीश भाऊ म्हणजे आमच्याकडचे लोकसभेचे सगळं बघणारे ते गिरीश भाऊच होते त्याच्यामुळे त्यांचा अनुभव नाशिक लोकसभेचा चांगला आहे मग मा त्यांची माझी भेट पण झाली ते ते मला म्हटले अरे बा हे कसं काय झालं कसं काय घडलं म्हटलं सगळीकडे घडू शकतं पण इथं वेगळंच घडलंय त्याच्यामुळे मीही त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्याऐवजी आढावा घेतोय आणि येणाऱ्या काळामध्ये काय होईल काय माझे कार्यकर्ते असतील माझ्या बरोबर काम करणारे पदाधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या वेग क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये जे मला करायचं ते मी निश्चितपणे करल आणि जे पहिल्या दिवशी सांगितलं ते मी करून दाखवल तुम्हाला बोलवण्यात आलं तरी तुम्ही भेट ठाकरे उद्धव ठाकरे यांची नाही हे इथं बसलेले काही दलाल सांगत असतील आजपर्यंत मी या कुठल्या दलाला मध्ये घातलं नाही मातोश्रीशी बोलायला माझं थेट आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मी बोलत होतो म्हटल्या कुठल्याही दलालाशी मी बोलत नव्हतो माझं प्रेम माझा जिवाळा माझा आदर आदर्श हे सगळं काही ते आहे त्याच्यामुळे हे खालचे कोण काय सांगतात त्याच्यावरती तुम्ही मी भरोसा आहे माझा भरोसा नाही त्याच्यामुळे तुम्ही भरोसा ठेवायचा की नाही ठेवायचा तुमचं काम संजय देखील बोलले आणि तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करताय की ते दलाल आहेत कशावर एक गोष्ट लक्षात ठेवा आतापर्यंत मी तुम्हाला माझ्या शक्य शब्दात सांगितलं की मी आतापर्यंत कुठलाही मध्यस्थी घालून मी मातोश्रीचा शब्द घेतलेला नाही मातोश्रीला मी सांगायचो आणि मी सांगितलेलं तेच काम मातोश्री करायची आणि त्याच्यामुळं मी खाली पक्का होतो आणि मातोश्री पक्की होती त्याच्यामुळंच खाली संघटना आणि संघटन वाढलेलं आहे जे संघटन वाढलं हे एक निष्ठेनं वाढलं कट्टरतेने वाढलं त्या कट्टरतेचा अर्थ असा आहे मग नाशिक महापालिका घ्या नगरपालिका घ्या पंचायत समित्या घ्या जिल्हा परिषदा घ्या या सर्व क्षेत्रामध्ये जे शिवसेनेनी म्हणजे दिवस तुम्ही बघितले सर्वत्र येत्र सर्वत्र वाट लागत होती येत्र सर्वत्र लोक फुटून जात होते शिवसेना सोडत होती आणि अशा वेळेला सुद्धा शिवसेना या नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक लोकसभेमध्ये जी खंबीरपणे उभी राहिली त्याचं कारण हे होत की या शिवसेनेचा वाली मी होतो मध्यस्थी मी होतो लोकांना खात्री होती का विजय करंजकर हा कोणाच्या सांगण्यावरून आमचं तिकीट कट होऊ देणार नाही विजय करंजकर हा शिवसैनिकावर अन्याय होऊ देणार नाही याची शाश्वती त्या प्रत्येक शिवसैनिकाला होती म्हणून शिवसैनिक आतापर्यंत या शिवसेनेपासून दुरवलेलं नाही बाकी येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे प्रत्यय येतील जैन शिंदेच्या शिवसेनेमध्ये तुम्ही प्रवेश करणार अशा सगळ्या चर्चा सुरू आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये तुमचा प्रवेश स्वरूपाच्या चर्चा रंग